मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, कालचा व्लॉग आपला छोटा झाला आहे माहिती आहे मला, पण कंटेंट नाही रे आपल्याकडे, पण आपण कंटेंट जमायचा प्रयत्न करतोय. <laughs> नाश्ता बिष्टा दाखवून कंटेंट जमत नाही, पण एक ती सवय झाली आहे ना तुम्हाला नाश्ता दाखवायची, म्हणून मी तो नाश्ता बिष्टा दाखवतोय.
काय?
तर या तुर्तास मंडळी नाश्ता करायला. इकडे गट्टूची जरा नाटकं चालली आहेत, त्याचा प्रोजेक्ट बिजेक्ट बनवायचा आहे.
माझ्याकडे वेळ नाही, आवर तू लवकर.
मंडळी, इथे समीक्षाने आता बुर्जी केली आहे, मस्त बुर्जी.
ए नको जेवू, उपाशी जा पागल, उपाशी जा.
हे बघा, समीक्षा त्या ओरडते. हे बघा, इथे त्याचा प्रोजेक्ट चालू आहे.
नखरे उगाच, हे नको आणि ते नको, खायचे तुमचे नाटके.
इथे बुर्जी केली आहे मस्त की छान, आणि चपात्या आहेत. तर या मस्त नाश्ता करू आपण मस्त की.
नको जेवू, उपाशी राहा.
त्या दिवशी आपल्याकडे चिकन होतं, आज इकडे मस्त की मासे आहेत. थोडीशी मांदेली आणली आहे आणि थोडेसे बांगडे आणले तिथे. मस्त आता त्याला पेस्ट लावून, आले लसूणची पेस्ट लावून मस्त की मॅरिनेट करत ठेवलं. तर आज आहे शुक्रवार, तर म्हणल्यानंतर आपल्याकडे मच्छी आहे. मांदेली एकदम कुरकुरीत खायला खूप आवडते. चला आपण गट्टूला तोपर्यंत सोडून येऊ. गट्टूची तयारी होती तिकडे.
आयडी घाल, आयडी घे.
आणि हा बघा गट्टूचा प्रोजेक्ट इकडे तयार झालाय छान.
ओ ह्याला घेऊन जावा. ए आयडी कुठे तुझं? आयडी कुठे तुझं?
वेस्टपासनं बेस्ट पेंटिंग क्राफ्ट.
आयडी कुठे रे दक्ष?
अरे बाबा, यांचे एक एक प्रोजेक्ट
आयडी कुठे?
पण छान झाले. आता आपली जे मासे फ्राय झालेले आहेत मस्तपैकी कुरकुरीत अशी मांदेली, बांगडे. इथे बांगड्यांचा सार होतोय,
मांदेलीचा सार, बांगड्या.
मांदेलीचा सार. अच्छा. आणि हे बघा मंडळी, मी मेथी आणली इकडे. पण मेथी मंडळी बघा ही केवढीची असेल, केवढ्याची जुडी असेल, तर ही मंडळी तीसची जुडी आहे. आणि ह्याच्यापेक्षा थोडीशी अजून, एकदम थोडीशी अजून जुडी जरा मोठी घेतली की पन्नास रुपये जुडी.
म्हणून मी आज तुम्हाला म्हणलं भाजी घेऊन या.
ॲक्च्यु ॲक्च्युली भाज्यांचे दर वाढलेत, कारण काय माहिती आहे का, पाऊस पण मधी मधी झाला आणि आता कसा पितृपक्ष चालू आहे, तर भाज्या वगैरे लागतात, त्याच्यामुळे सगळे रेट वाढलेत. पण असं मंडळी, शेतकऱ्यांना फक्त हा मोबदला भेटू दे एवढीच इच्छा आमची. जेवायला इथं मस्त की आता सार आहे, मच्छी घेतलेली आहे. तर चला या जेवूया आपण. मंडळी, दक्षिण प्रोजेक्ट आज बनवून आणला आणि तो मस्त घरात आता चिपकवलाय बघा दीपा दिवाळावर, किती छान दिसतोय. मस्त पोरांचं असं माहिती सगळं ना दिवाळावर चिकटवली ना की बरं वाटतं. हे जंक फूड या सगळ्या आठवणी आहेत त्यांनी चिकटवून ठेवलेल्या. हा फ्लॅग काढला होता दक्षने, टाइम टेबल अशा गोष्टी चिकटवतात ते. छान फ्लॅग मस्त, झाड मस्त बनले पण.
हे बघा, बाहेर सगळं आता सुनं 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 झालंय सगळं. आणि सगळं शांत आहे, आभाळ पण शांत आहे, पण गरम भरपूर होत होतो मंडळी सकाळी. आता नाही होत एवढंसं गरम. तर चला मंडळी, आत्ताचा व्हिडिओ इथेच थांबवतो. आता काय, आता झोपायचंच आहे. जरा काम आवरायला जरा उशीर झाला, त्यामुळे जागा होतो. आता झोपतो. तर मंडळी, उद्या भेटू, उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री, बाय बाय.